नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक 27 फेब्रुवारी 2024ला सोयाबीनला मिळालेले जास्तीत जास्त दर पुढील बाजार समितीमध्ये आहे. तासगाव बाजार समिती जात पिवळा, आवक 19 क्विंटल, कमीत कमी दर 4750, जास्तीत जास्त दर 5000 आणि सर्वसाधारण दर 4860 रुपये प्रति क्विंटल. सिंदखेड राजा बाजार समिती जात पिवळा, आवक 265 क्विंटल, कमीत कमी दर 4600, जास्तीत जास्त दर 4615 आणि सर्वसाधारण दर 4610 रुपये प्रति क्विंटल. आंबेजोगाई बाजार समिती जात पिवळा, आवक 150 क्विंटल, कमीत कमी दर 4529, जास्तीत जास्त दर 4559 आणि सर्वसाधारण दर 4540 रुपये प्रति क्विंटल. देवणी बाजार समिती जात पिवळा, आवक 40 क्विंटल, कमीत कमी दर 4500, जास्तीत जास्त दर 4600 आणि सर्वसाधारण दर 4550 रुपये प्रति क्विंटल. औराद शहाजानी बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर 4472 क्विंटल, आवक 472 क्विंटल आणि कमीत कमी दर 4500, जास्तीत जास्त दर 4525 आणि सर्वसाधारण दर 4512 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक 27 फेब्रुवारी 2024ला सोयाबीनला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. वाशिम बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर 4250, जास्तीत जास्त दर 4440 आणि सर्वसाधारण दर 4350 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर 4190, जास्तीत जास्त दर 4365 आणि सर्वसाधारण दर 4277 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 4340 आणि सर्वसाधारण दर 4220 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल, कमीत कमी दर 4095, जास्तीत जास्त दर 4478 आणि सर्वसाधारण दर 4286 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर 4050, जास्तीत जास्त दर 4390 आणि सर्वसाधारण दर 4250 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 4390 आणि सर्वसाधारण दर 4375 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक 27 फेब्रुवारी 2024ला सोयाबीनची सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. कारंजा बाजार समिती आवक 3000 क्विंटल, जालना बाजार समिती आवक 2939 क्विंटल, हिंगणघाट बाजार समिती आवक 1943 क्विंटल, वाशिम बाजार समिती आवक 1500 क्विंटल आणि अमरावती बाजार समिती आवक 1486 क्विंटल.
मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 23 फेब्रुवारी 2024ला सोयाबीनची आवक होती 52,573 क्विंटल आणि आज दिनांक 27 फेब्रुवारी 2024ला सोयाबीनची एकूण आवक आहे 18,795 क्विंटल, म्हणजे आवक 33,778 क्विंटलने कमी आलेली आपल्याला इथे पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर एकूण दरांचा विचार केला तर दिनांक 23 फेब्रुवारी 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4700 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 27 फेब्रुवारी 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4860 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे दर 160 रुपये प्रति क्विंटलने वाढलेला आपल्याला इथे दिसून येतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.